माजी उपमहापौर श्री सतीश देशमुख तरोडेकर मित्र परिवाराकडून या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. आपणास विनंती, आनंदजी चव्हाण सर साहेब, काँग्रेस उत्तर जिल्हाध्यक्ष राजेशजी पावडे, श्री कुरेशी साहेब, शिवसेना जिल्हाध्यक्ष, माजी उपमहापौर श्री सतीश देशमुख तरोडेकर आणि मित्र परिवाराकडून या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. आपणास विनंती की आपण हा महाप्रसाद घेण्यासाठी या ठिकाणी यावं. श्री हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर यांच्या स्वागतासाठी मी सतीश देशमुख साहेबांना विनंती करतो की आपण माजी आमदार श्री हनुमंतरावजी, यानंतर श्री माजी महापौर की आपण बारसे साहेबांच्या ठिकाणी सत्कार करावा. माजी सतीश देशमुख. गणपती बाप्पा!
हा, इकडे इकडे सतीशराव.
श्री सतीश देशमुख, माजी उपमहापौर, नांदेड वाघाळा महानगरपालिका यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे.
आमचे मित्र माजी उपमहापौर सतीशजी देशमुख यांनी खिचडी वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. राज कॉर्नर इथे आम्ही त्याचं स्वागतानिमित्त इथं आलेलो आहोत. मी असो, आमचे शहराध्यक्ष अब्दुल सत्तारजी, माजी उपमहापौर आनंदजी चव्हाण साहेब, आमचे संजय वाघमारे, सर्वजण मिळून, अजित कुरेशी साहेब, सर्वजण मिळून आज आम्ही इथं खिचडी वाटपाच्या कार्यक्रमाला म्हणजे स्वागताध्यक्ष म्हणून आम्ही इथे उपस्थित आहोत. हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर आत्ताच गेले तर ते सुद्धा इथं उपस्थित होते आणि जवळपास या कॉर्नरला कमीत कमी येणाऱ्या गणपतीला, प्रत्येक गणपतीला आम्ही स्वागताध्यक्ष आणि नात्यानं प्रत्येक खिचडी वाटप व त्यांचं प्रत्येकाचं स्वागत करत आहोत.
हमारे माजी महापौर सतीश देशमुख के तरफ से महाप्रसाद वाटप का कार्यक्रम रखा है. मैं तहे दिल से पहले उनको मुबारकबाद देता हूँ कि एक अच्छा कार्यक्रम उन्होंने रखा है और जिस तरह से शहर कांग्रेस कमेटी सभी हमारे जिला अध्यक्ष सभी आए और गणेश विसर्जन का जो भारी कार्यक्रम हर साल हमारे सतीश देशमुख कार्यक्रम रखते हैं और आने वाले वक्त में भी अच्छा कार्यक्रम और इससे ज़्यादा भी लिए, कई कार्यक्रम लिए हैं उन्होंने, देखे हमने, हर त्यौहार का कार्यक्रम रखते हैं. आज मैं तहे दिल से उनका शुक्रिया अदा करता हूँ और दिल की गहराइयों से उनको मुबारक देता हूँ और गणेश उत्सव एक अच्छा कार्यक्रम है.
आज अनंत चतुर्थीच्या निमित्ताने तरोडेकर चौक येथे, तरोडा बुजुर्ग येथे आम्ही प्रत्येक गणेश मंडळाचं स्वागत करत आहोत आणि त्यांना या महाप्रसादाचं वाटप करून सगळ्यांना विसर्जनासाठी आम्ही शुभेच्छा देत आहोत. या कार्यक्रमास माजी आमदार हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर, काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष राजेशजी पावडे, काँग्रेसचे शहराध्यक्ष अब्दुल गफ्फारजी, माजी उपमहापौर आनंदजी चव्हाण व बाकी सर्व मित्रमंडळी उपस्थित राहून या कार्यक्रमाची सुरुवात आताच केलेली आहे आणि येणाऱ्या सर्व गणेश मंडळास आम्ही स्वागत करून त्यांना विसर्जनासाठी महाप्रसाद घेऊनच जावा अशी सर्वांना विनंती करतो.